मंडळी, मागच्या काही काळात घरात कुठलं मोठं काम काढलं आणि पैशांचा ताण आला की जुनी माणसं सर्रास एक म्हण वापरायची, उगा म्हणत नाही ती, घर पाहावं बांधून, लग्न पाहावं करून आणि विहीर पाहावी खांदून. त्यांच्या या म्हणीचा अर्थ असा होता की या तिन्ही कामात माणसाचा खूप पैसा खर्च होतो, त्याच्या आयुष्यभराची कमाई खर्ची पडते. अति खर्चाची कामं करताना माणसांची पळापळ होते, पैशांची जुळवाजुळव करावी लागते, त्यांच्यावर आर्थिक ताण येतो. त्यांचं म्हणणं अगदी रास्त आहे. आता घर आणि लग्नासाठी तुम्हालाच प्रयत्न करावे लागतील, पण विहिरीचं म्हणाल तर राज्य सरकारने त्यासाठी मात्र दोन हजार बावीस साली एक अनुदान योजना सुरू केलेली आहे. त्यामागे सरकारचा उद्देश शेतकऱ्यांना मदतीचा हात देणं हा आहे. दरम्यान आता किती फुटाच्या विहिरीसाठी सरकार किती अनुदान देतं, कुणाला देतं, म्हणजे कोण या योजनेस पात्र आहे, त्याचा अर्ज कुठे आणि कसा भरायचा, त्यासाठी कोणती कागदपत्र लागणार, तसंच मागेल त्याला शेततळं ही योजना काय आहे, त्यासाठी सरकार किती पैसे देतं याचा सविस्तर आढावा घेऊयात. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, महाराष्ट्रातल्या मराठवाडा आणि विदर्भात पाण्याची आभाळा इतकी मोठी समस्या आहे. गेल्या अनेक वर्षांपासून इथल्या शेतकऱ्यांची सुरू असलेली पाण्यासाठीची वणवण आजतागायत थांबली नाही. अशातच वातावरणात होणारे बदल आणि पाण्याच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्यात. या समस्येवर मात करण्यासाठी सरकारने दोन हजार बावीस साली विहीर अनुदान योजनेची घोषणा केली होती. यात मनरेगाच्या सिंचन विहीर खोदण्यासाठी चार लाख रुपये एवढं अनुदान दिलं जाणार आहे. याबाबतचा शासन निर्णय चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी जारी करण्यात आला होता. त्यानुसार महाराष्ट्रात अजून तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे विहिरी खोदणं शक्य असल्याचं भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेने म्हटलेलं आहे. पण मंडळी, हे अनुदान मिळवण्याची पात्रता नक्की काय आहे? तर मंडळी, या योजनेअंतर्गत काही प्रवर्गातील अर्जदारासाठी विहीर मंजूर केली जाईल असं शासन निर्णयात नमूद करण्यात आलंय. त्यात अनुसूचित जाती जमाती, भटक्या जमाती, विमुक्त जाती, दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, स्त्री करता असलेली कुटुंबे, विकलांग व्यक्ती करता असलेली कुटुंबे, जमीन सुधारण्याचे लाभार्थी, इंदिरा आवास योजनेचे लाभार्थी, सीमांत शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी असलेले अर्जदार प्रामुख्याने येतात. पण फक्त इतकंच असून उपयोग नाही, तर अर्जदाराकडे एक एकर शेत जमीन संलग्न असावी. पिण्याच्या पाण्याचा विहिरीपासून पाचशे मीटर पेक्षा जास्त अंतरावर सिंचन विहीर खोदता येईल. शिवाय लाभधारकाच्या सातबाऱ्यावर या आधीच विहिरीची नोंद असू नये. एकूण क्षेत्राचा दाखला म्हणजेच आठ अ चा उतारा असावा. एकापेक्षा जास्त शेतकरी विहीर घेऊ शकतील. एकूण जमिनीचा संलग्न क्षेत्र एक एकरपेक्षा जास्त असावं. अर्जदार हा जॉब कार्ड धारक असला पाहिजे. या झाल्या सगळ्या नियम आणि अटी. पण हे अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा? मनरेगा अंतर्गत वैयक्तिक लाभाच्या सिंचन विहिरीसाठी सध्या तरी ग्रामपंचायतीकडे अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज प्रणाली सुरू झाल्यानंतर शेतकरी ऑनलाईन अर्ज करू शकतात. शासन निर्णयात या अर्जासाठीचा नमुना दिला आहे, तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा पद्धतीनं साध्या कागदावर तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज पूर्ण झाल्यानंतर अर्जदाराला संमतीपत्र सुद्धा द्यायचंय.
संमतीपत्राचा नमुना शासन निर्णयासोबत जोडला असेल. शासन निर्णयाची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली. एकदा की अर्ज लिहून झाला की त्यासोबत तुम्हाला काही कागदपत्रही जोडायला लागणार आहे. त्यात तुमचा सातबाराचा ऑनलाईन उतारा, आठ अ चा ऑनलाईन उतारा, मनरेगा जॉब कार्डची प्रत, सामुदायिक विहीर घ्यायची असल्यास सर्व जण मिळून चाळीस गुंठे जमीन संलग्न असल्याचा पंचनामा आणि समोपचारानं पाणी वापरण्याबाबतचं सर्वांचं करारपत्र. त्यानंतर अर्ज आणि त्यासोबतची कागदपत्र अर्जदारानं ग्रामपंचायत कार्यालयात सबमिट करायची. हा अर्ज ऑनलाईन भरण्याचं काम ग्रामपंचायतीचं असेल. ग्रामपंचायतीनं शेतकऱ्यांना पोच पावती द्यायची. विहिरीच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिल्यानंतर सर्वसाधारण परिस्थितीत विहीर पूर्ण करण्याचा कालावधी दोन वर्षाचा आहे. अपवादात्मक परिस्थितीत जसं की दुष्काळ, पुराच्या परिस्थितीत विहीर पूर्ण करण्याचा कालावधी जास्तीत जास्त तीन वर्षाचा राहील. पण शासन तुम्हाला विहीर बांधण्यासाठी किती आर्थिक मदत करेल? मंडळी, महाराष्ट्र हे मोठं राज्य असून प्रत्येक भागाची स्थानिक व भौगोलिक स्थिती भिन्न आहे. त्यामुळे राज्यासाठीचा विहिरीचा एकच आकार व दर निश्चित करणं शक्य नाही असं प्रशासन सांगतं. त्यामुळे मग विहिरीच्या कामासंबंधी आर्थिक व तांत्रिक बाबी निश्चित करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली जाईल. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यानं विहिरीसाठी चार लाख रुपयांपर्यंत अनुदान मंजूर करावं असं सरकारनं स्पष्ट केलं. ही झाली विहिरी संबंधीची योजना. दुसरी योजना आहे शेततळ्याची. मंडळी, राज्यातील ऐंशी टक्के पेक्षा जास्त शेती ही पावसावर अवलंबून असणारी कोरडवाहू शेती आहे. पावसाची अनिश्चितता यामुळे सिंचन अभावी कृषी उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर घट होते, तर काही वेळा प्रचंड प्रमाणात पडलेल्या पावसामुळे नुकसान होतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पडलेल्या पावसाचे पाणी साठवून त्याद्वारे सिंचनाची शेततळ्यासारखी पायाभूत सुविधा उभारणं गरजेचं आहे. यासाठी शासनाने अनुदान तत्वावर मागेल त्याला शेततळे ही योजना सुरू केली. या योजनेसाठी अर्जदार शेतकऱ्याकडे स्वतःच्या नावावर किमान शून्य पूर्णांक साठ हेक्टर जमीन असणं गरजेचं आहे. क्षेत्र धारणेस कमाल मर्यादा नाही. शेतकऱ्याची जमीन शेततळे खोदण्यास तांत्रिकदृष्ट्या योग्य असावी. अर्जदाराने यापूर्वी इतर कोणत्याही शासकीय योजनेतून शेततळे या घटकासाठी अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. पण मंडळी, या योजनेत लाभार्थी निवड कशी केली जाते? तर या निवडीसाठी महाडीबीटी पोर्टल कडून कृषी विभागाने विकसित केलेल्या प्रणालीद्वारे एकत्रित सोडतीमध्ये निवडीचा निर्णय घेतला जातो. उपलब्ध अनुदानाच्या प्रमाणात संगणकीय प्रणालीतून होणाऱ्या सोडतीनुसार लाभ दिला जातो. शिवाय हा अर्ज महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून भरायचा आहे. त्यासाठी तुम्हाला शेततळ्यासाठी वैयक्तिक लाभार्थी म्हणून नोंदणी करावी लागेल. शिवाय या अर्जासाठी तुम्हाला सात बारा, आठ अ चा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, जातीचा दाखला व हमीपत्र इत्यादी कागदपत्रे अपलोड करावी लागतील. मंडळी, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना चौदा हजार चारशे तेहतीस रुपयांपासून पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंतच्या मर्यादित अनुदान दिलं जातं. हे अनुदान शेततळ्याच्या प्रकारानुसार व आकारानुसार दिलं जातं. शेततळ्याचा आकार पंधरा बाय पंधरा बाय तीन पासून चौतीस बाय चौतीस बाय तीन मीटर पर्यंत असू शकतो. जास्त आकारमानाचे शेततळे घेण्यासाठी मंजूर अनुदानापेक्षा जास्त लागणारा खर्च लाभार्थ्यांनी स्वतः करायचा आहे.
तसेच पंच्याहत्तर हजार रुपयांपेक्षा जास्त खर्चही लाभार्थ्याने स्वतः करणे अनिवार्य आहे असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, जर या उन्हाळ्यात तुम्ही विहीर किंवा शेततळ बांधण्याचा विचार करत असाल तर हे दोन्ही अर्ज नक्की भरा आणि सोबतच तुम्हाला अजून कुठल्या अनुदान किंवा योजनेबद्दल माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari एफ बी या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.